30 दिवसांच्या English speaking कोर्सचा. आज काही वाक्य पाहूया, एक्सप्लेनेशन सकट पूर्ण पहा. आणि सोमवार ते शुक्रवार हे व्हिडिओज असणार आहेत, म्हणजे हे शॉर्ट्स असणार आहेत. शनिवारी आणि रविवारी या कोर्स मधले शॉर्ट्स असणार नाहीयेत, तुमचं तुम्ही त्यावेळेला रिव्हिजन करायचे. करूया सुरुवात. I am a student. I am a student. मी विद्यार्थी आहे किंवा मी विद्यार्थिनी आहे. We are students. We are students. आम्ही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहोत. आयचं अनेक वचन we, ॲमचं अनेक वचन आर आणि स्टुडंट याचं अनेक वचन एस लावून students. He is a watchman. He is a watchman. They are watchmen. They are watchmen. परत ही एकवचनी तो, इज आहे म्हणून त्याचं अनेक वचन झालं आर, ही याचं अनेक वचन दे आणि वॉचमन MAN अनेक वचन MEN, watchmen. तो एक वॉचमन आहे आणि ते सगळे वॉचमॅन आहेत. She is an architect. She is an architect. They are architects. परत शीचं अनेक वचन दे, इजचं अनेक वचन आर आणि आर्किटेक्ट, अन आर्किटेक्ट, एक आर्किटेक्ट म्हणून आपण अन लावला. ए ने सुरुवात होणाऱ्या शब्दासाठी अन लावतो आपण आणि त्याचं अनेक वचन आर्किटेक्ट, एस लावला त्याला, architects. It is a child. It is a child. They are children. They are children. इटचं अनेक वचन दे, इज या क्रियापदाचं अनेक वचन आर आणि चाइल्ड अनेक वचन चिल्ड्रन. चिल्ड्रन या शब्दाला एस लागत नाही. You are a teacher. You are a teacher आणि you are teachers. यूचं अनेक वचन यूज. Are you एकवचनी असो किंवा अनेक वचनी असो, आर हे क्रियापद आरच असतं आणि टीचर या शब्दाचं अनेक वचन एस लावून टीचर्स.